पटेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर हिला मी आमंत्रित करतो. आपण कथाकथन सादर करायचं आहे.
बोल.
सर्वांना माझ्या मनपूर्वक नमस्कार. मी आज श्यामची आई याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मायबाप जीवनामध्ये एकदाच भेटतात. आपल्या एखाद्या शब्दामुळे पांडुरंगासारख्या बापाचा आणि रखुमाईसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं कृत्य कृपया कोणत्याही पोरांनी करायचं नसतं. साने गुरुजींनी तुरुंगामध्ये असताना 40 रात्री आपल्या आईसाठी घालवल्या होत्या आणि एक आत्मचरित्र लिहिलं, श्यामची आई. त्यात ते असं म्हणतात, परिस्थिती बिकट असल्यामुळे मी एक आश्रम शाळेमध्ये राहत होतो. परिस्थिती बिकट असल्यामुळे मी एक आश्रम शाळेमध्ये राहत होतो पुण्यातल्या. आणि रात्री 11 वाजता एक स्वप्न पडला. आई माझ्या स्वप्नात आली, श्याम मी फार आजारी आहे रे आणि मला भेट रे माझ्या बाळा. श्याम ये रे लवकर, मी काहीच दिवसाची सोबती रे श्याम. पुन्हा ब्रह्ममुहूर्तावरती स्वप्न पडला. आईचे शब्द आठवले. आईने सांगितले होते, ब्रह्ममुहूर्तावरती पडलेलं स्वप्न कधी खोटं जात नाही. सकाळ होताच बस स्टँडला गेलो. त्यावेळी पालघरला जाण्यासाठी 5 रुपये लागत होते. माझ्याकडे 4 रुपये असल्याने कंडक्टरने पालघरच्या जंगलात बस थांबवली होती. मध्यरात्र झालेली होती. कोल्हे कोळीची आवाज, सिंहाच्या धडकड्या, भीती वाटत होती. रामो राजमणे सदा विजयते रामं प्रवेशं भजे, रामेण हिता निशाचर शंभो रामाय तस्मै नमः. राम रक्षा म्हणत निघालो. अखेर मी घरी आलो. घरी पाहिलं तर मिणमिणता दिवा होता, दार उघडा होता. साने गुरुजी सांगतात, पाणी माझ्या गळ्यापर्यंत आला. तो वाट शोधत होता. तो वाट शोधू लागला होता की कधी मी त्याला वाट करून देतो आणि माझ्या पापणाचं पाणी खाली ओघळतो. माझे वडील म्हणजे भाऊंनी गुडघ्यात डोकं घालून बसलेली होती. पुण्यातली मावशी आलेली होती, मुंबईची आत्या आलेली होती, माझे काकू आलेली होती. चुलीचा जाळ विझला होता. चुलीचा जाळ विझला होता. माझी मोठी बहीण अक्का चुलीमध्ये जाळ घालता घालता तशीच विळखा करून त्याचा फाटलेला परखर, केस विसटलेले, तशीच झोपलेली होती. पाण्यामध्ये 2.5 महिन्याचा माझा छोटा भाऊ पुरुषोत्तम झोपलेला होता. मी भाऊ हलवलो, भाऊ भाऊ आई कुठे आहे सांगा त्याला, श्याम आलाय, गरम पाणी ठेव म्हणा त्याला, मला पाय धुवायचे आहे, भूक लागली मला. भाऊ मी काय विचारतोय, आई.
कुठे आहे? भावाने माझ्या पायाभोवती नखं फुटलेली होती, बोटं फुटलेली होती. भावाच्या लक्षात आला, हा जंगलातून पायपीट करत आलाय. भावाचे डोळे भरून आले आणि आवंडा घेत भावांनी पुन्हा आपली मान गुडघ्यामध्ये घातली आणि काहीच बोलले नाही. मी गेलो, चुलीजवळच्या बहिणीला आठवलो, ताई ताई, आई कुठे आहे? मला पाहिल्यानंतर बहीण धडकन उठून उभी राहिली आणि त्याचे डोळे पाहिलं. श्याम, आपली आई नाही राहिली आता, आपली आई गेली. कुठं? पुण्यातल्या मावशीकडं, मुंबईतल्या आत्याकडं, मग आजोळी शेतात गेली का, गोठ्यात गेली का, मग कुठे गेली आपली आई? भाऊच्या आणि आईचं भांडण झालं का? पसरण आणायला गेली का? नाही रे श्याम, आपली आई आपल्याला उन्हात टाकून, आपल्याला एकटा टाकून कायमस्वरूपी देवघरी निघून गेली रे श्याम. मोठी बहीण रडत होती, मोठी बहीण रडत होती, पुण्यातली मावशी रडत होती, मुंबईची आत्या रडत होती. भाऊनी गुडघ्यात डोकं घालून बसले होते. पाळण्यामध्ये पाहिलं, 2.5 वर्षाचा पुरुषोत्तम झोपलेला होता. तेवढ्यात एक मुलगा आईचा हात धरून आला. आई आई बघ ना ग, श्याम आलाय. आई आई बघ ना ग, श्याम दादा आलाय. आई आई आई. त्यावेळी मला कळाला, या लेकराला आई म्हणायला आई आहे, पण मला उद्या आई म्हणायला आई नाही. मी मोठ्याने आक्रोश केला, आई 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 उठ ना ग आई, आई उठ ना ग आई. तुला वाटते ना मी मोठं साहेब व्हावं, तुला वाटते ना मी इंग्रजीत बोलावं. आई मी मोठं साहेब होतो, मी इंग्रजीत बोलतो. आई उठ ना ग आई, आई उठ ना ग आई. धन्यवाद.